नव्वद दिवसाची मुदत भारताला दिली होती. त्या नव्वद दिवसांमध्ये त्यांनी भारतासह अनेक देशांना दिली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आमच्याबरोबर करार करा. आणि तीन गोष्टींविषयी त्यांनी दबाव टाकला होता. बेसिकली ॲग्रिकल्चर सेक्टर, फिशरीज आणि डेअरीमधलं इम्पोर्ट ड्युटी भारताने लावलेली एकदम डाऊन करा. अशाच प्रकारची अट त्यांनी इतर देशांवर पण लावली होती. सगळ्यात पहिल्या देशांनी अमेरिकेबरोबर करार केला, त्याचं नाव जपान आहे. आणि जपाननी करार करून ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं. इम्पोर्ट ड्युटी जपाननी वाढवलेली होती ॲग्रिकल्चरवरती, ती शून्यावरती आणली. आणि जपाननी मान्य केलं की आम्ही साडेपाचशे अब्ज डॉलर अमेरिकेत गुंतवणूक करू. हा निर्णय कोणी घेतला होता? ज्या त्यांच्या पंतप्रधानांनी हा घेतला होता त्यांचं नाव होतं शिंगेरू इशाबा, इशाबा शिंगेरू. यांना आता राजीनामा द्यावा लागला. इतका प्रचंड प्रोटेस्ट जपानमध्ये झाला की तुम्ही ट्रम्पनी सांगितल्याप्रमाणे डील कसं केलं, ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं. त्यानंतर दुसरा देश ज्यांनी असा करार केला तो इंडोनेशिया होता, त्यांनी पण ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं. मग युरोपियन महासंघ, श्रीमंत पश्चिम युरोपीय देश, त्यांनी ॲग्रिकल्चर सेक्टरवरचा टेरिफ डाऊन केला. जसं डोनाल्ड ट्रम्पला वाटेल तसं ते वागत गेले, डोनाल्ड ट्रम्पला खुश करत गेले. याच्यामधला एकमेव देश असा आहे की ज्यांनी डोनाल्ड ट्रम्पच्या दबावापुढे झुकला नाही आणि तो भारत होता. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन नाही करणार, आम्ही एम एस एम ई म्हणजे आमचे छोटे उद्योगपत्यांचं आम्ही नुकसान होऊ देणार नाही, डेअरी फिशरीज आम्ही नाही होऊ देणार, किती दबाव टाका. आणि मग भारताला पनिशमेंट देण्यासाठी हा प्रकारे रशियाकडनं तुम्ही घेताय हे कारण सांगितलं गेलं. ॲडिशनल ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा टॅरिफ पेनॉल्टी, ज्याला मी निर्बंध पण म्हणेल, हे भारतावरती लादले गेले. आणि आता परिस्थिती अशी आली की हे झालं असताना भारत डगमगला नाही, भारत पूर्णपणे स्टेबल राहिला, स्ट्रॅटेजिक पेशन्स मेंटेन केला. डोनाल्ड ट्रम्प आपल्या विरुद्ध वाटेल तसे वक्तव्य करतायत, तोंडाला येईल ते बडबडताय, पण एकदाही अशा प्रकारचं वक्तव्य भारताकडनं आलेलं नाहीये. आपण कधी अमेरिकेवर टीका केली नाही. भारताने शांतता ही पाळली आणि ज्याला स्मार्ट ज्याला म्हणतो, ज्याला किंवा स्प्लेंडेड आयसोलेशन म्हणू किंवा स्ट्रॅटेजिक सायलेन्स म्हणू, हा आपण पाळला आणि त्याचं फळ आपल्याला मिळतंय. काल डोनाल्ड ट्रम्पनी मध्यरात्री ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं की भारताबरोबर आमच्या चर्चा ओपन होत आहेत, भारत आमचा ग्रेट फ्रे फ्रेंड आहे, आमची मैत्री जुनी आहे आणि मग भारताचे पंतप्रधान ग्रेट आहेत. हे सगळं का त्यांना बोलावं लागलं? याचं कारण असं आहे की आपण शांत राहिलो, आपण रिॲक्ट नाही केलं. आपल्यावरती त्यांच्या टेरिफचा फार लिमिटेड इम्पॅक्ट होणार आहे याची कल्पना डोनाल्ड ट्रम्पला देखील आहे.